नमस्कार, S B Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण सुकट आणि पावट्याची मस्त झणझणीत आणि चमचमीत रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. पावट्याचा सीझन चालू झालेला आहे. या दिवसांमध्ये भरपूर प्रमाणात पावटा बाजारामध्ये आलेला असतो आणि स्वस्तही असतो. तर या पावट्याचा भात सुद्धा खूप छान बनतो आणि पावट्याची रस्सा भाजी पण खूप छान बनते. तर अशी सुक्या माशांबरोबर सुद्धा ही पावट्याची रस्सा भाजी खूपच अप्रतिम बनते. तुम्ही जर एक भाकरी जिथे खात असाल ना, तुम्ही दोन भाकरी नक्कीच खाल. तर ही सुकट पावट्याची रस्सा भाजी खूप अप्रतिम अशी चवीला बनते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग ही सुकट आणि पावट्याची रस्सा भाजी बनवायला सुरुवात करूया. सुकट पावट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी अर्धी वाटी सुकट निवडून घेतली आणि इथे पावटा सोलून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी एक किलो पावटा बाजारातून आणला होता आणि मस्त गावरान पावटा मिळाला होता. अर्धा पावटा सोलून घेतला आणि आता या पावट्यामधला अर्धा पावटा आपण यामध्ये घालणार आहोत. तर आपल्याला अर्ध्या पावट्याचीच रस्सा भाजी बनवायची आहे. तर इथे मी हा पावटा कुकरला शिजवून घेणार आहे. तर पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा छोटा चमचा मीठ घालायचे, पाणी घालायचं आहे एक ग्लास आणि याच्यात दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर पावटा शिजवताना मीठ घातलं की पावट्याला खूप मस्त चव येते. आणि आता वाटण तयार करूया. तर एक गड्डी लसणाची सोलून घेतलेली आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे चिरून आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे सुकं खोबरं आणि मूठभर कोथिंबीर. तर याचं वाटण तयार करून घेतलं. इथे ही निवडलेली सुकट आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर कढईमध्ये अशी ही सुकट आपल्याला भाजायची आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही सुकट चांगली भाजून घ्यायची आहे. थोडासा रंग चेंज झाला की सुकट आपल्याला काढून घ्यायची आहे एका ताटामध्ये आणि ही सुकट आपल्याला थंड करायला ठेवून द्यायची आहे. आणि सुकट थंड झाली की आपण या सुकटला चांगलं धुवून घेणार आहोत दोन पाण्याने. तर अशी दोन पाण्याने धुतली की या सुकटमधली जी माती असते ती निघून जाते आणि ही सुकट भाजीमध्ये कचकच लागत नाही. तर सुकट धुवून झाली, आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर ही सुकट आणि पावट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपण ही फोडणी देतोय. तर पाव चमचा जिरं घातलेला आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतायचा आहे. तर कांदा पटकन मऊ होण्यासाठी आपण इथे मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे, भाजीच्या चवीनुसार मीठ घालणार आहे मी. आणि तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. आणि हे वाटण आपल्याला तयार करताना यामध्ये पाणी घालायचं नाही आहे मिक्सरवरती वाटताना, आणि हे असंच वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि थोडंसं परतून झालं की टोमॅटोसुद्धा घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. या वाटणाला चांगलं तेल सुटलं पाहिजे एवढं आपल्याला या वाटणाला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. मसाले घालूया. पाव चमचा हळद घालायची आणि हा गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा आणि हा घरातला मसाला आहे, घरगुती मसाला. तर तुमच्याकडे हा घरगुती मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला घालू शकता. अर्धा चमचा मिरची पावडर घातली आणि हे चांगले मसाले परतून घ्यायचे आहेत आपल्याला.
आणि मसाले चांगले परतले की आपल्याला यामध्ये सुकट घालायचे आहे. तर धुवून घेतलेली सुकट इथे मी घातलेली आहे. तर सुकट कधीही एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे या सुकटमध्ये ज्या काही माती वगैरे असते ते ती निघून जाते. आणि सुकट चांगली परतून झाली की आता शिजवलेले पावटे घालायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय शिजवलेले पावटेसुद्धा मी यामध्ये घातलेले आहेत. सुरुवातीला पावटेच फक्त घालून परतून घ्यायचं आणि मग पावटे शिजवलेलं पाणीसुद्धा घालायचं. आणि आता हे छान परतून घेऊया. तर हे परतत असताना आपल्याला गरम पाणी करायला ठेवायचं आहे आणि गरम पाणी आपल्याला या रश्श्यामध्ये घालायचं आहे, म्हणजेच या भाजीसाठी घालायचं आहे. तर गरम पाणी घातल्यामुळे रस्सा खूप छान होतो चवीला आणि या रश्श्याला पटकन उकळीसुद्धा येते. तर तुम्ही बघू शकताय गरम पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार या म्हणजे यामध्ये गरम पाणी घालू शकता. गरजेनुसार तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार भाजी बनवू शकता, रस्सा बनवू शकता. तर इथे या रश्श्याला छान उकळी आलेली आहे. तर मीडियम फ्लेमवरती आपण उकळी काढून घेतली आणि लो फ्लेमवरती याला पाच ते सहा मिनिटं उकळत ठेवलं होतं. तर हा मस्त सुकट आणि पावट्याचा हा झणझणीत आणि चमचमीत असा रस्सा बनवून तयार झाला आहे. तुम्ही बघू शकताय खूप मस्त अशी तर्री आलेली आहे या रश्श्याला आणि खूपच अप्रतिम असा सुगंध सुद्धा सुटलेला आहे.
तर इथे आपली सुकट आणि पावट्याची मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी ही रस्सा भाजी बनवून तयार झाली. खूपच मस्त बनते ही सुकट आणि पावट्याची रस्सा भाजी अशी या पद्धतीने बनवलेली. आणि ही पावट्याची भाजी तुम्ही अजून वेगवेगळ्या सुक्या माशांबरोबर सुद्धा बनवू शकता, जसं की बोंबील असतो, बोंबील आणि पावटा सुद्धा बनवू शकता. आपल्या चॅनलवरती बोंबील आणि पावट्याची रस्सा भाजी कशी बनवायची हा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे, तर नक्की चेक करा. आणि हा पावटा तुम्ही बांगड्याबरोबर म्हणजे सुका बांगडा जो असतो खारा बांगडा त्या त्याच्याबरोबर सुद्धा बनवू शकता. फक्त मिठाचं प्रमाण थोडंसं चेक करून टाकायचं, कारण बांगडा किंवा सुके खारे मासे जे असतात ते ऑलरेडी खारट असतात, त्यामुळे मीठ चेक करून टाकायचं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.